आदरणीय पोंडजी पटेल दोन आपल्या राज्याचे शेतकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले त्याचबरोबर आमच्या शिर्डी लोकसभेचे समन्वयक जगदीशजी चौधरी साहेब आमचे आमचे महेश जी नवले डॉक्टर कडल आमचे आमचे तालुका प्रमुख मतिंद्रसाहेब दुमाळ त्याचबरोबर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तालुका, तालुका नेसाहेब रजनीकांत भांगरे राम एकखंडे सिरियल घेतो त्यानंतर आमच्या मित्र सतीशजी भांगरे नाही एकच मिनट काय होते शेंगासाहेब <laughs> त्याचबरोबर सीताबाई पथवे मदन पटवे आपल्या स्थानिक म्हणजे एकनाथजी मेंगाल सरपंच त्याचबरोबर मधुशेठ दराडे पावसाहेब नाना संतोष सहाने सुनील एखंडे आता मला तो बऱ्यापैकी कवर झाले आणि उरलेले ज्यांचा उल्लेख असे सर्व मित्रांनो बंधले गोष्ट झाला जाणीव आहे पण एक पाच ते सात मिनिटात मी संपेल नंतर मग आपण डॉक्टर साहेबांना ऐकू मित्र जागतिक लेवलवर किंवा देश पातळीवर बोलणारच नाही मी फक्त आमच्या गटाचा बोलतो मित्र बरेच प्रश्न मांडले गेले मधु शेटनी मांडले बऱ्याच बा, बा, बास्कर बोलले खरं म्हणजे हा गट जर पाहिलं आहे आपण तरी आलो तरी पण थोडासा बरं आहे पण वरगडवाडी असेल रस्ता रस्त्याचे प्रयत्न आहेत त्यानंतर तुम्ही म्हैसूरकडून या देवगावून या किंवा इकडून कुत्राने मार्गे या किंवा आणखी मतलब कुठल्याही या गटात यायचा असेल आणि जीज तर सुरू केला आहे कुठल्याही रस्त्याने या तुमची आड ढिडली झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुर्दैव ना दौरे केले दात्यावे गटात राजूर गटात आणि संतेगुरू गटात हे सर्वांनी पाहिलं बैशजी तिकडे रस्ते चांगले आमचे समसरपूर गटाचे रस्ते कसे आहेत तुम्ही सांगा कामात काहीतरी क्वालिटी आहे का दुसरं आहे की आपण कधी दहा वर्षापूर्वी हा खासदार निवडून दिला आपली चूक झाली असं वाटायला लागलंय कारण या म्हणताच एकच फंड आहे पैसा कमवायचा निवडून यायचं पुन्हा पैसा टाकायचा पुन्हा निवडून यायचं आणि सगळ्यात वाईट काय जर असेल तर आपण डॉक्टर विरुद्ध खुद्दात अशा प्रकारची ही निवडणूक आहे आणि मराठी माणसाचा इतिहास असा आहे त्यांना प्रामाणिकपणे आवडतो सत्य वचन आवडतं त्यांना घर म्हणजे खुद्दारी आवडते आणि म्हणून त्या मंत्र्यांनी पन्नास कोटी घेतले आणि ज्या पक्षाने तुम्हाला दहा वर्ष खासदारकी दिली त्यांना सोडून एक रात्री तुम्ही त्या गद्दार गटाला मिंदे गटाला जाऊन तुम्ही सुद्धा तसेच आहेत आमदार घ्या काय केलं त्यांनी पवार साहेबांनी त्यांना आमदार केलं आणि एका रात्री काहीतरी कोणीतरी येऊन भेटले चत्तर साहेब कुठतरी काय कादूची कंडिशिटली सतीशराव पन्नास टोके एकदम ओके घट सुद्धा तोच प्रेम झाला आणि हरिश्चंद्राचा सच्चा माणूस एका रात्री गद्दार झाला अरे गद्दार न कुठे पडले पाजार पन्नास कोटी घेतो आमदार किती कुठे आघाडी कळवलं काहीतरी कुठे घेतो त्याच्या जाणार नाही कुणी माझी आमदार किंवा पितर साहेब बोलूया पितर साहेब तरी काय केलं तिकडे तिकडे पवारसाहेबांनी काय केलं काय कमी के केलं होतं आणि तुम्हाला विरोधी पक्षनेते दिला मंत्रीपद कित्येक वर्ष दिलं प्रदेश राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्षपद दिलं अरे आदिवासीचा नेता म्हणून तुमचा चेहरा पूर्ण महाराष्ट्रावरून मिळवला अशा चांगल्या माणसाला तुम्ही चढून एका रात्रीत गद्दारी केली लोक जे साहेब तुमच्याकडे सगळ्या गद्दारांनीच होऊन आहे गद्दारां तुम्हाला माफी नाही कारण ती तरी डायलॉग मधला तरी पिक्चर मधला एक डायलॉग आहे काय ऐको चुकीला माफी नाही करारा जवा जवाब ना चुकीला माफी नाही मित्र हो आपण एक लक्षात घ्या त्या कच्चाराना गाडण्यासाठी प्रामाणिक माणसाला साथ देण्यासाठी आपण माफ मदत करा कारण देश पातळीचं राजकारण बदलण्याचं शंभर टक्के फिक्स झालंय कालपर्यंत चौधरी साहेब सर्व खूप चांगले आपल्या बाजून आहे आणि म्हणून खासदार साहेब तुम्ही काय केलं डान्स बार चालवता म्हणून काल प्रचार आमच्याकडे एक तो डान्सर कमसर मराठी आर्थ नाच्या नाच्या मागवला बरोबर गोविंदा बोलवला इथल्या सभेचा गोविंदा झाला <laughs> किती लोक होते हो पंचवीस का किती सरपंच साहेब किती लोक होती सरपंच नाही झाली पंचवीस का तीस लोक होती फक्त म्हणलं आलाही दारू कोंबड्या खाऊ घालतो इकडचं ते उत्तर कोरियामध्ये एक आहे किन जोंग उन हुकुमशाह तसाच दिसणारापूरचा एक किम जोंग उन त्यांनी ती सभा आणली गोविंदाची आणि त्या सभेचा गोविंदा झाला <laughs> आमच्या आमदार साहेबांच्या विषयी बोलू अठराशे कोटी फंड आणले आमच्या घटामध्ये रस्ते रंड नाहीत ना ना उलट माझं म्हणणे साहेब गोपी आणि संगम ने राहत चार पदरी हायवे झाला पाहिजे स्टेट हायवे कमीत कमी बरोबर आहे ना कारण पलीकडे समृद्धी हायवे आलेला आहे तिथून इथं संगम झालं किती जवळ आहे म्हणजे आमच्या लोकांची सोय तिकडे जायला सोयल एक अप्रोच एस एम बीटी पासून एक्झिट आहे आपल्याला एसएम बीटीला मी म्हणतो तिथून घ्या आणि त्या संगम ना म्हणजे आपल्याला तेवढा पासून सहज आहे पुढे डोंगर गावीवर असं पुढे पुढे रोज रस्त्याचा प्रश्न आहे बऱ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये मांडला कारण साहेब येणार आहे काळामध्ये पाण्यावरून युद्ध होणार आहेत आमच्या भागामध्ये पाण्याचं दुर्दिश्य आहे पट्टा असेल बळापट्टा असेल त्याच्या पर्जनमान कमी मेशराव आणि म्हणून पित्र साहेबांनी फक्त पाण्याचं राजकारण केलं झुलवत ठेवलं नवे नवे बऱ्याचदा पाणी न सोडून आमच्या लोकांचे पिकत जाळले आणि कुठे सोडा नाही पाप कुठे सोडावी पाप सांगवीच्या सांगवीचं धरण त्याची साईट नसवली पाडोशीची नसवली आणि साहेब दोन वर्षाच्या पासीकरणामध्ये झिंगे पाळे झिंगे वैभवनी काय काम न करत त्या पोरगात मासे पाळत होत आहे कोळ्यांनी कोळ्याने माश्याचा व्यवसाय केला पाहिजे माहिती आहे मला पण डोंगर कोळ्याने ना ते मच्छीवर कोळीने केलं पाहिजे वाईट अवस्था हो मेश्राम झिंग्यामध्ये आमदार हे शंभर टक्के केले बरोबर आहे ना त्यांना अद्द्याने घडवली आता त्या हरिश्चंद्राच्या सच्च्या माणसाला पण अब्दल घडवावी लागेल कारण फक्त सांगतात सच्चा माणूस म्हणून पण अठराशे कोटी गुणिले दहा झाले एकशे ऐंशी कोटी एकशे ऐंशी कोटीची मला आहे आणि माणसांना आपल्याला फारात द्यायचा नाही मी पण पाणी भेटण्याकडे येतो दोन्ही जणांच्या साईट नाचवल्या पाणी पुरेस नाहीये त्याचबरोबर भीता का एक पाणी आडवून पूर्वेला वळवायचं यावर एक विधानसभा जमा काढली ते कोट कोठ सांगितलं आणि काहीतरी नॉन सायंटिफिक असं काहीतरी फक्त काळ्या मातीत जेसीबीने उकरून ठेवलं आणि चार ठिकाणी फुकलेलं आहे सतीशराव जाताना चार ठिकाणी फुकलेले सगळ्यांनी फोटो पडले व्हिडिओ पडले लोकांची मुलाखत पण घेतली आणि सगळं पाणी खाली जात आहे पुढे येत नाही शेती खराब झाली बरोबर सगळ्या जमीन खराब झाल्या पाच जमीन पाणी पडलं आणि त्याच्यामध्ये सरकारने काहीच नुकसान भरपाई दिली नाही

नाही महिलाच्या वेळेस महिला महिला तर त्या मॅडमचं आग्रह चालला होता अशोकराव म्हणत होते आमचे पक्ष सगळे म्हणत होते पण हा केम जे किम जोंगून शहा आला तिथं म्हणजे तुम्ही कदर करत्या म्हणे नाही मग तुम्ही जर आमच्या मंडळीला जर तिकडे देणार असाल तर मी तुमच्या पक्षात येतो पक्षल काय बा इकडे आले निवडणुकीदरम्यान सुद्धा आन्सर पटलं नाही प्रचंड मधू एक दिवस असा आला सकाळी सकाळी त्यांनाच राऊस खेळते आवारी डॉक्टर पोपेरे मी आणि आमची दोन तीन आम्ही बसलो होतो सकाळी सकाळी राडायला लागला चित्रबाई पाया पडला एवढं मदत करा म्हणे खरं म्हणजे हे पक्षाचं आपली जागा पक्षाची होती नाही तर ह्या चीन जेव्हा तेव्हा राहिला असता आणि भ्रष्टाचाराचा क्रम घाटला हो म्हणजे या गटामध्ये आमच्याकडे मोठी मोठी केली ज्यांची शंभरी जरी काल मतदान केलं ते आमचे दामोरण साने असतील आमचे लाहू शेठ बिन्नर असतील त्यावर लाडूशेठ बेंके असतील भीमाजी सतगीर असतील काळू गोडे असतील भागवत तळपडे असतील शकुबाई खोकळ असतील कोंडाच्या आमच्या कोंडाजी डोनर असतील अवय या माणसाने राजकारण केलं ना या गाण्याचं राजकारण केलं पण असा भ्रष्टाचारी माणूस नानासाहेब पाहिला मी तुमच्या ठेवणं माझ्या ठेवण्यात तरी नाही पाहिला मी अशी भ्रष्टाचार माणसावा लागेल पिकर साहेबांनी शोधून आणून आणि आमची चुकत त्यांना आम्ही त्याला तिकीट देऊन आमच्या माती मारून घेतलं नाही नाही अजिबात नाही चुकीला माफी नाही चुकीला माफी नाही आणि म्हणून अशा प्रकारचे भ्रष्टाचारी माणसं जिल्हा परिषद असो आमदार की तेव्हा आम्ही इतकं करून निधी आणला आणि आमच्या पाण्याचं काय आमच्या रस्त्याचं काय आमच्या मुलांच्या रोजगाराचं काय आमच्या शिक्षणाचं काय आमच्या आस्रमदारांचं काय डॉक्टर साहेब मी गेले सहा सात वर्ष का विश्रामगड एकदरे हे या पट्ट्याचं तापमान घेतलं असतो टेम्परेचर यावर्षी पण घेतले तर डॉक्टर साहेब तुम्हाला आश्चर्य वाटेल महाबळेश्वरच्या बरोबर किंवा एखाद्या डिग्रीने थंड असं तापमान या भागात आपल्या बारागाव पठार त्याला जोडा सुद्धा जोडा मुठाळलं कोंबळ फिरलं एक दरा कोकणवाडी वैतालवाडी केरळ पाकपर्यंत बारागाव पठारामध्ये तापमान महाबळेश्वर माझं म्हणणं असं आहे तुम्ही दहा वर्षात काय दिवस लावले या आमदाराने काय दिले लावले माझ्या लोकांनी काय दिवस लावले मग हे प्रति महाबळेश्वर निर्माण होऊ शकत नाही का कारण एस एमबीटी पासून तिथे वरती मैसावर मार्ग आहे तिथे पहिले देवाजवळी यायला वीस मिनिटं लागतात वीस आणि जर मुंबईहून बारा तास डाईव्ह करून जर आपल्याला महाबळेश्वर जायचं असेल तेच तापमान हेच हवामान जर आपल्याला असेल तर प्रति महाबळेश्वर निर्माण होऊ शकत नाही का आणि त्या माध्यमातून पडलेल्या माध्यमातून आपल्या मुलांना रोजगार मिळू शकत नाही का दुसरा पाण्या जर पाऊसच कमी आहे म्हणून माझी एक जुनी मागणी आहे आपण करायला उपसा सिंचन योजना आहे नदीवर बराज बांधलाय पाणी उचललंय आणि फोगट्या करून पुढे जर दुष्काळी भाग आहे ना कोणता टाकतो सांगलीच्या सांगलीचे तालुक्या पुढचे शोके मान किंवा मान खटा पण ते ब्राटत नाही पण मी तो पर्यटन पाहिलेला आहे करायला हव तीन वर्ष मान मान खा तर त्या भागात काही बंधारा बांधा नदीवर पाणी मोठ्या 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 उचललं हे बोगट्याच टाकलं सत्तावीस किलोमीटर पर्यंत पुढे पाणी नेलं तशाच प्रकारची माझी मागणी आहे जल जंगल जमीन जर स्थानिकांना प्राधान्य द्यायचं असेल तर गवर्नमेंटला आपण विनंती करावी निळवंडेगाव इकडे आपण मानमोडीच्या पलीकडे आपण बावड गेलो होतो तिथून ते पाणी उचलावं बाबंडीच्या खालीतून बोगदा करावा तो ते आमच्या मानमोडीत टाकावा चांगली त्या खाली पाणी पर्यंत आणि एक टीएमसी एम सी पाणी फार देवठा मिरगाव घालवडे जाईल आमच्या आगाखोड्याचं कल्याण होईल डॉक्टर साहेब आणि हे सायंटिफिक बोलते मी पाहिजे आपण एक बटूर काढू टेंबू यांना बघायला किंवा व्हिडिओ पण आहे त्याचा टेंबूचा व्हिडिओ आहे तर अशा प्रकारे पाण्याचा प्रश्न शकतो खोटीचे सगळे हायवे पाहिजे पाण्यासाठी एक एक छोटी पाणी बोलवलं तो फायदा होईल रोजगाराच्या साठी आमच्या प्रतिमावड्या शिवटी निर्मिती करा काय ना त्याची चित्या बनायचं काम चालू आहे आणि ते पिता का जे पाणी आहे हो ते अनसायंटिफिक आहे काळे सॉइल आहे त्याचा लेवल नाही कलेक्शन कमी आहे म्हणून ते काही सायंटिफिक नाही मी तो बोलण्यासारखं खूप आहे पण या गद्दार लोकांनी उच्चार मांडला आहे प्रचंड भ्रष्टाचार खासदार असो आमदार असो जिल्हा परिषद सदस्य असो पैसा कमवायचा कर राजकारण करायचं तरुण पूर्व भेडून टाकायची खायला प्यायला घालायचं फार वाईट अवस्था आहे माझं म्हणणं पैसे कमवा हो तुम्ही पण राजकारण हा बिझनेस नाही राजकारणाच्या माध्यमातून पैसे कमवू नका दुसऱ्या मार्गाने बिझनेस पैसे कमावणे राजकारण करा राजकारण हे समाजकारणासाठी असतं आणि समाजकारणाची वाढवून सुधारित केलेली आवृत्ती म्हणजे राजकारण करायची असेल तर राजकारणासारखं माध्यम नाही असं माझं प्रामाणिक मत आहे पण हे गद्दार लोक मात्र फक्त पैशासाठी राजकारण करतात आणि खरं म्हणजे जातीवाद सुद्धा करतात एकट करतात खंडरी करून करतात किती जरी कुठे दाखल आहेत अपूर्ण जिल्ह्यामध्ये असा माणूस तसे त्याच्या एवढे कुठे दाखल आहेत खरं तरी पार प्रकार करायला पाहिजेत आणि खासदार त्यांना बरोबर दूर करतात दुर्दैव आहे आपल्या लोक लोकसभेचं पावला येणार नाही कारण आदरणीय नवरी साहेब बोलणार आहेत मी जातात आपल्याला सगळ्यांना एकत्र विनंती करेल हा सगळा बदल करायचा असेल आणि आपल्याला आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा असेल तर प्रामाणिक मंचाना निवडून दिलं पाहिजे महाविकास आघाडीला निवडून दिला पाहिजे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार उच्च शिक्षित आहेत प्रामाणिक आहेत प्रशासकीय अनुभव आहे दुसऱ्या बाजूला साथी आधी शिकलेला डान्स ठरवणारा अशा बा, प्रकारचा उमेदवार आहे आणि म्हणून चांगल्या उमेदवारला आपण संधी द्यावी येणाऱ्या तेरा मेला आपण मखलीच्या चिन्हा समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमता निजयी करावा अशी विनंती करतो आणि सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र